मित्रांनो नागपंचमी विशेष आज आपण श्रवण करणार आहोत नागपंचमीची पौराणिक कथा आटपाट नगर होते तिथे एक शेतकरी होता त्याच्या शेतात एक नागाचे वारुळ होते श्रावण मासी नागपंचमीचा दिवस आला शेतकरी आपल्या नित्याप्रमाणे नांगर घेऊन गे शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं वारुळात जी नागांची नागकोळे होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली काही वेळाने नागिण तेथे आली आपलं वारुळ पाहू लागली तो तिथे वारुळ नाही आणि पिल्लेही नाहीत इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला तसं तिच्या मनात आलं ह्या शेतकऱ्याच्या नांगराने माझी पिल्ल मेली या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनाने घेतले फणफणतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेकी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला त्याचबरोबर सर्वजण मरून पडले पुढे तिला असे समजले की यांची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दंश करावा म्हणून निघाली ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली तो त्या घरी बाईने पाटावर नाग नागेन नऊ नागकुळं काढली आहेत त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखविला आहे नागाणे लाया दुर्वा वगैरे वाहिल्या आहेत मोठ्या आनंदाने पूजा पाहून संतुष्ट झाली दूध पिऊन समाधान पावली चंदनात आनंदाने लोळली इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चाललीच आहे इतक्यात नागिण उभी राहिली तिला म्हणू लागली बाई बाई तू कोण आहेस तुझी आईबाप कुठं आहेत इतके म्हटल्यावर तिने डोळे उघडले पाहते तो प्रत्यक्ष नागिण दृष्टीस पडली बाई बिचारी भिऊ लागली नागिण म्हणाली भिवू नको घाबरू नको विचारल्या प्रश्नांचे उत्तर दे तिने आपली सर्व हकीकत सांगितली ती ऐकून नागिणीला फार वाईट वाटले ती मनात म्हणाली ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे आपले व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश करण्याचे मनात आणले हे चांगले नाही असे म्हणून सांगितले तिने ते ऐकले तिला खूप वाईट वाटले त्या मुलीने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला तिने तिला अमृत दिले ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातले सगळे माणसे जिवंत झाली सगळ्यांना आनंद झाला बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली तेव्हा बापाने विचारले हे व्रत कसे करावे मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही झालं नाही तर निदान इतकं तरी पाळावं नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये भाज्या चिरू नये तव्यावर शिजवू नये तळलेले खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा असे सांगितले तेव्हापासून तो नागपंचमी पाळू लागला मित्रांनो जशी नागेण तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण मित्रांनो या गोष्टीतून हेच तात्पर्य आपल्याला मिळते कितीही दृष्ट प्राणी असला पण जर त्याची आपण मनोभावे चांगली आराधना केली तर तो संतुष्ट झाल्या वाचून राहणार नाही